मित्रांनो, मी या ठिकाणी जेव्हा मोरगावला आलो आणि मला दादांनी काही स्थळं दाखवली, मला असं अभिमान वाटला की गावातली माणसं किती क्रिएटिव्ह प्रवृत्तीची असतात, विधायक प्रवृत्तीची असतात. आपल्याकडे जे काही थोडंफार जे काही अधिकार असतात, थोडंफार काही निधी असतो आणि त्याच्यातूनच ही चांगली संकल्पना त्यांना सुचली. तर या गावाला मी असं म्हणतो, तुम्ही काशी मथुरा जाऊन मंदिरं पाहता, ताजमहाल पाहता, तुम्ही आग्रा किल्ला पाहता, पण इथं तुम्ही जर समजा सादिक यांची ती मसनवटीची जी जागा पाहिली, तिथं जी डेकोरेशन पाहिलं, वाटतं की अरे हे सुद्धा प्रेक्षणीय स्थळ आहे. ज्या ठिकाणी आमचा अंत होतो, शेवट होतो, ते सुद्धा स्थळ इतकं छान सजवलेलं आहे. तर मला खरंच या गावाचं एक कौतुक वाटतं. आणि यांनी नेहमी नेहमीच उल्लेख करतात, या गावातली माणसं मोठ्या मोठ्या पदावर आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट, औरंगाबादला वकील आहेत जे जे पाटील, आणि ते नेहमी आमच्या संपर्कात असतात, आमचा विचारविनिमय होत असतो आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या दादांची ओळख झाली. त्याचप्रमाणे दादांनी मला सांगितलं की आमच्या गावचे जे आहेत उद्योगपती आर एस पाटील, हे त्यांचा जो फंड असतो, कंपल्सरी सोशल रिझर्व्ह फंड असतो, तो आमच्या गावाला देतात आणि आम्ही वापरतो. त्याशिवाय आणखी गावातली जी काही मंडळी कंट्रीब्युशन करतात त्याच्याने आम्ही कामं करतात. मी असं म्हणतो, ही खरी ग्राम विकासाची संकल्पना आहे, जी संकल्पना संत तुकडोजी महाराजांनी मांडली होती, जी संकल्पना आपल्याकडे अण्णा हजारांनी मांडली होती. आणि खरोखर गावांमध्ये तेवढी शक्ती आहे, फक्त तुमच्याकडे विचारधारा तशी असली पाहिजे. आणि अशी विचारधारा असलेली माणसं जर तुमच्या गावाला आज रोजी लाभलेली आहेत आणि म्हणून तुमच्या मेरगाव जी गाव आहे मोरगाव, याचं एक वेगळं चित्र असं दिसतंय की या ठिकाणी प्रत्येक बारीक बारीक गोष्टीचं त्यांनी सुधार केलेला आहे. मला असं म्हणायचं आहे, पुढचा विषय, आमच्या खेडेगावामध्ये बरेचसे लोक बुद्धिमान असतात, जरी ते गरीब असले तरी ते शिकतात, मोठ्या पदावर जातात, कोणी अधिकारी होतात, महसूलमध्ये, पोलीसमध्ये, बांधकाममध्ये, जलसंपदामध्ये किंवा शिक्षण खात्यात किंवा स्वतंत्र उद्योग. अशी गेलेली माणसं पुन्हा गावाकडे परत येत नाही, रिटायर झाल्यावर पण येत नाही आणि नोकरीच्या काळात सुद्धा ते परस्पर आपलं वास्तव्य नाशिक, पुणे, मुंबई, बेंगलोर असं वगैरे करत असतात. होतं काय त्याच्यामुळे की आमच्या गावाचा जो बुद्धिजीवी वर्ग जो असतो तो बाहेर चालला जातो. ड्रेनेज म्हणतात त्याला, ड्रेनेज, ब्रेन ड्रेन म्हणतात असं. आणि हा ब्रेन ड्रेन गेल्यामुळे मागे जी उरलेली माणसं असतात ती बिचारी जसं आपलं होतं तसं जीवन कटत असतात. पण ज्या ठिकाणी राळेगण सिद्धी अशा दगडी गावामध्ये एक मिलिटरीतून रिटायर माणूस आलेला, त्या माणसानं गाव जे काही सजवलं, संस्कार केले शेतीवर, गावावर, माणसांवर, पोरांवर, आणि आज राळेगण सिद्धी हे संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे. आणि त्याच प्रकारे एक मिलिटरीतनं रिटायर झालेले आमचे जे आर दादा या ठिकाणी, आणि त्यांनी सुद्धा आज मोरगावचा एक नक्षा बदलून काढलेला आहे. तर असं का होतं? त्याचं कारण असं आहे, त्याचं कारण काय असतं की ही जी माणसं जेव्हा मिलिटरीत जात असताना त्या ठिकाणी इतकी शिस्त असते, खूप कडक शिस्त असते, इतकी कडक शिस्त असते की तुम्ही त्या ठिकाणी भाजी करताना गाजर खाऊ शकत नाही एवढी शिस्त असते.
म्हणजे ही शिस्तीतली माणसं जी घडवलेली असतात आणि जेव्हा गावावर येतात तर नक्कीच त्या गावाचा बदल होत असतो. पण आम्ही जी गावात राहणारी माणसं असतो ती काय राजकारण, गजकरण, अमुक डमुक त्यात बरबटलेला असतो. जसं एक मला आजचा एक उदाहरण तुम्हाला एक सांगतो, आजचं उदाहरण सांगतो की आमच्या एका इंजिनियर साहेबांनी जे नोकरीमध्ये प्रामाणिक होते, जर समजा एक कंप्लेंट केली की बुवा कॅनलचा भराव जो असतो त्याचं स्ट्रक्चरची माती कोणी माणूस विकतो ना, आम्ही आज त्याच्याकडे तक्रार करायला गेलो, अहो काय सांगता राव, ते ड्रायव्हर सोडत नाही, तेवढ्यात पंधरा वीस मिनिटात त्या माणसाला रिपोर्ट जातो, तो यांना फोन करतो. म्हणजे आमची यंत्रणा एवढी नासलेली आहे, लक्षात घ्या.
आजचीच गोष्ट.
आजचीच गोष्ट आहे, चालू गोष्ट आहे. हा, आता हे तहसीलदार, हे नायब तहसीलदार, हे सर्कल, ते तलाठी, ते हे लोक स्थानिकच आहेत ना, ही लोक स्थानिकच आहेत ना, तरी लिकेज कसं झालं? आणि या लिकेजमुळे काय होतं की गुंडगिरी मोठी होते आणि ती गुंडगिरी इतिहासात सोडण्यापेक्षा वर्तमानात सांगतो तुम्हाला, बीड परभणीमध्ये अशी गुंडगिरी मोठी झाली आणि लोकांचे जीव घेऊ लागली. एकेकाळी त्या मुंबईला तो दाऊद डॉन मोठा झाला, कशामुळे झाला? काय भलती ताकद होती का हनुमानासारखी? हो नाही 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 नाही. खरं सांगू तुम्हाला की ज्या वेळेला आपली महाराष्ट्राची मंत्रिमंडळ, महाराष्ट्राचे जे काही पोलीस यंत्रणा जो निर्णय घेत होती तो त्याच मिनिटाला त्या माणसाला माहीत पडत होतं, त्यामुळे तो यांच्यापेक्षा जास्त वेगळे ऍक्शन घेऊन मोकळा व्हायचा. हा, आणि म्हणून मला असं म्हणायचं की अशी फुटीरवादी जे लोक असतात आणि याच्यामुळे गावाचा विकास होत नाही, गुन्हेगारी वाढते. आणि मग आपल्या गावाला आमचं सगळे बीड जसं रूप आलं की कोणी मुंडे करा आणि काय खोक्या आणि राम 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 अशा गोष्टी होत असतात. आणि म्हणून मला काय म्हणायचंय की आम्हाला आमचं गाव सांभाळायचं आहे, आमचा तालुका सांभाळायचा आहे, आमचा जिल्हा सांभाळायचा आहे, यासाठी आम्हाला प्रामाणिक लोकांची खूप गरज असते, प्रामाणिक लोकांची खूप गरज असते.
काय थोड्या वेळाने बोलतो.
आणि म्हणून मी तुम्हाला एक सांगतो, असाच प्रकार पंजाबमध्ये एकीकडे घडला होता की जेव्हा खलिस्तानवादी खूप जास्त दहशतवादी आतंकवादी बनले होते, वाटेल त्या माणसाचं मारायचे ते येऊन आपले पीएम सुद्धा त्यांनी इंदिरा गांधींना हे केलं होतं. तर जे रिबोरे होते महासंचालक, तर त्यांना सांगितलं की तुम्ही हे कसं शांत कराल. आणि बी एन सिंग नावाचा सरदारजी मुख्यमंत्री होता त्यावेळेला, तर म्हणे मी करून दाखवतो, फक्त मला पूर्ण अधिकार द्या. तर त्या मुख्यमंत्रीने रिबेरो हा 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 तर त्यांनी पूर्ण पॉवर देऊन टाकली की तुम्हाला काय करायचं ते करा, मला हे बरोबर नीट करून दाखवा.
जे एस रिबेरो जे एस रिबेरो होते त्यावेळेला आणि बेन सिंग मुख्यमंत्री.
त्या रिबोरेने अशी आयडिया केली की एखाद्याशी मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये फालतू विषय चर्चेला आणले आणि तेच विषय नेमके बरोबर त्यांच्यापर्यंत पोहोचले. मग त्यांनी पाहिलं की खरी गलती तो इधरच आहे यार. मग त्यांनी काय केलं की जे जे पोलीस ते फुटीरवादी होते ज्यांना इन्फॉर्मेशन द्यायचे अशा पोलिसांचा स्वतंत्र स्क्वॉड बनवला. म्हणजे आता आपल्याला जायचंय आणि अतिरेक्यांना गोळ्या घालायच्या आहेत. घेऊन गेले ते त्यांना. आणि घेऊन गेल्यानंतर त्या रिबोरेने काय आयडिया केली माहिती का, दुसरी एक फळी बनवली आणि ते तिकडे गेल्यानंतर मागून सगळ्या पोलिसांना फायर केलं. त्याच्यात इन्स्पेक्टर वगैरे, डीएसपी सगळे होते. असे फायर केले आणि सांगितलं की आम्ही अतिरेक्यांची जी काही आमची झुंबड झाली, मुठ मुठभेड झाली, तर ह्याच्यामध्ये त्याच्यात मारले गेले. असं करत करत त्या पोलिसांना मारलं. तुम्हाला सांगतो की खलिस्तानची मुवमेंट थांबली, खलिस्तानची मुवमेंट थांबली आणि हे काम त्या बी एन सिंगने केलं होतं आणि म्हणून त्या.